नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल या उक्तीप्रमाणे या ठिकाणी आपल्याला विविध पुस्तकांचा आपण परीक्षण करणार आहोत. आज माझ्याकडे पुस्तक आहे कासव येता घरा. लेखिका आहेत मॅटिल्डा अँथनी डिसिल्वा. या लेखिकांचा परिचय आपल्याला शेवटच्या पानावर दिलेला आहे. तर या तुम्हाला दिसत आहेत लेखिका मॅटिल्डा अँथनी डिसिल्वा. यांचा अगोदर एक निवांत हा कथासंग्रह प्रसिद्ध झालेला आहे. अतिशय वाचनीय, सुरेख आणि आपल्या समाज जीवनावर आधारित असा हा त्यांचा पुस्तक आपल्याला पाहावयास मिळते. त्यांचा राहणार त्या मर्सेस, भीमटवाडी मर्सेस रानगाव आणि त्यांचा छंद आहे वाचन आणि लेखन. त्यांनी सध्या त्या बँक ऑफ बरोडा पूर्व शाखेमध्ये कार्यरत होत्या आणि त्यांना खूप अशी लेखनाची सवय आहे. तर निवांत या कथासंग्रहास 3 पुरस्कार मिळालेले आहेत आणि मराठी साहित्य मंडळ, प्रकाश किरण प्रतिष्ठान आणि मुक्त सृजन साहित्य पत्रिका अशा प्रकारचे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. आता आपण पाहत आहोत ते त्यांचं दुसरं लेखन, याची पुस्तिका प्रसिद्ध झालेली आहे, ती म्हणजे कासव येता घरा, मॅटिल्डा अँथनी डिसिल्वा. हे जर तुम्हाला चित्र दिसत आहे त्याच्यावरूनच कळलं असेल की समाजातले आपले पशु पक्षी किंवा या ठिकाणी मुलं, आजी आजोबा, त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसते आहे क्रिसमस, मग क्रिसमसचा सण, ईस्टरचा सण, अशा विविध आपले जे सण आहेत या सणाविषयी या पुस्तकात माहिती आहे. हा बालक कथा संग्रह आहे. बालकथा संग्रहामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना सांगण्यासाठी विविध कथा आहेत. आजी आजोबा आपल्या नातवंडांना कथा सांगू शकतात, मम्मी किंवा पप्पा हे आपल्या मुलांना कथा सांगू शकतात. असं हे सुंदरसं आपलं समाजजीवन घडवणारं पुस्तक आपल्याला पाहावयास मिळते. त्यांनी बालकथा लिहिण्यास ज्यांच्याकडून प्रेरणा मिळते ती माझी नातवंड झारा आणि एव्रॉन यांच्या निरागस हास्याला हे संपूर्ण पुस्तक समर्पित केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी ती जी प्रस्तावना आहे ती डॉक्टर सिसिलिया कर्व्हालो यांनी अतिशय सुंदर स्वरूपामध्ये या संपूर्ण पुस्तकाचा सार आणि प्रस्तावनामध्ये त्यांनी सांगितलेला आहे. त्यानंतर मनोगतामध्ये मॅटिल्डा लेखिका आहेत, त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की कशा प्रकारे ह्या कथा सुचत गेल्या आणि विविध कथा यामध्ये नानेटी आणि पिल्ले, नानेटी कशी निघाली होती, तर ही नानेटी निघाली, नानेटी साप छोटे छोटे अशा प्रकारे त्यांची पिल्लू कशी बाहेर निघाली आणि ते पिल्लू कसं वाचलं. त्यानंतर खारुलीचा नाताळ गोठा, नाताळ गोठा मुलांनी बनवायचा घेतलेला आहे. नाताळ आला म्हणजे नाताळ सण मोठा, नाही आनंदाला तोटा. त्यावेळेला छोटी छोटी गावातील मुलं मुली एकत्र येतात आणि गोठा बनवतात. त्याच वेळेला एक छोटीशी खारुली असते, खारुताई, ती देखील कसा तिचा वाटा निवडते आणि त्या मुलांना मदत करते हे सांगितलेलं आहे. कासव येता घरा म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल या ठिकाणी चित्र देखील अशी लॅमिनेशन करून दिलेली हे चित्र आहेत आणि अतिशय आकर्षक अशी प्रकारची चित्र तुम्हाला या ठिकाणी या पुस्तकामध्ये पाहावयास मिळतात.
त्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की कासव येता घरा, की कसं कासव आलं. त्यांना एका रस्त्यामध्ये त्यांच्या मागे एक कासव मिळाला आणि मग तो कासव आणि ती नातवंड यांनी कशा प्रकारे त्या कासवाचा सांभाळ केला आणि नंतर ते कासव कसं हळूहळू सोडून दिला. त्यानंतर आपल्या बागेमध्ये असणारी परी फुलपाखरू लहान मुलांना अतिशय आकर्षित करते, ते म्हणजे फुलपाखरू. तर हे फुलपाखराची कथा, हे सूर्यफूल अशा प्रकारे आपल्याला लक्षात येते. ईस्टर संडे, आपला जो मोठा सण आहे ईस्टर, आणि मग त्याचं संडे आणि त्याचं कशी अंडे आणि कशा प्रकारे आकर्षक भेटी त्यांनी दिलेल्या आहेत आणि त्यामागे कशी स्टोरी रंगवली आहे हे सर्व या चित्रामध्ये आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी क्रिसमस गिफ्ट, तर हे जे क्रिसमस आहे हा क्रिसमस येथे आलेला आहे आणि या क्रिसमसमधून त्यांनी आपल्याला त्यावेळची परिस्थिती आणि सांगितलेली आहे कशा प्रकारे गिफ्ट घालून ते क्रिसमस साजरा करतात. नंतर आपल्या हिंदू बांधवांसाठी देखील कथा आहेत आणि आपल्या समाजामध्ये मकर संक्रांत, त्यावेळेला पतंगाचा सण, कशा प्रकारे ही मुलं पतंग उडवतात आणि पतंगाची कशी मजा असते. नंतर शिक्षा, तर या ठिकाणी वर्गाचं वातावरण आहे, 6वी क चा वर्ग आहे आणि 6वी क च्या वर्गामध्ये कशी त्या मुलांनी धमाल केलेली आहे. त्यांनी एक सरडा आणला आणि सरड्यामध्ये मुलं फार घाबरली त्यांनी, आणि त्यावेळेला नंतर तो सरडा कसा होता, खोटा खोटा सरडा होता. मग झालेली मज्जा अतिशय सुंदर शब्दामध्ये मॅडमनी व्यक्त केली आहे. चला सणाला जाऊया. बघा या ठिकाणी सणाचं वर्णन केलेलं आहे. पुन्हा होळी रे होळी, या ठिकाणी होळी रे होळी हा सण कसा साजरा करतात, त्याची स्टोरी त्यांना कशी स्फुरलेली आहे त्याविषयी, आणि रंगपंचमी कसं ते एकमेकांना रंगाने नाव घालतात ह्याचं. सूर्यपक्षी, तो मुलगा खिडकीतून निसर्गाचं निरीक्षण करत आहे आणि या ठिकाणी सूर्यपक्षीविषयी सांगितलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे कासव येता घरा सुरुवातच एवढी सुंदर आहे की त्या ठिकाणी आपल्याला उत्सुकता वाटते आणि पुस्तक वाचावंसं वाटते. सहज, साधं, सोपं, जसं घडतंय तसं लिहिणारी म्हणून मॅटिल्डा डिसिल्वा प्रसिद्ध आहेत की त्यांनी खूप प्रसिद्ध केलेलं आहे. जसं साधं, सोपं, ओघवतं त्यांचं विधान आहे. निवांत नावाचा तिचा कथासंग्रह प्रकाशित झाला, तो प्रौढांसाठी आहे. आता तिचा लहानग्यांसाठी कासव येता घरा हा कथासंग्रह प्रसिद्ध झालेला आहे आणि लेखनातील त्यांची भरारी म्हणावी लागेल, कारण लहानग्यांसाठी त्यांच्या पातळीवर जाऊन लिहिणे कठीण असते. सहज ही 5वी, 6वी, 7वी मुलं हा कथासंग्रह वाचू शकतात, त्या भावनामध्ये ते जाऊ शकतात आणि त्यांचं भावना विश्व हे मोठं होऊ शकते. आणि बालकांसाठी अगदी सोप्या भाषेमध्ये हे त्यांचं जग त्यांनी उलगडून दाखवलेलं आहे. आणि अशा प्रकारे एक आई एक आजी ज्या अनेक बाई जशी आपल्या मुलांना मायेने सर्व सांगत असते आणि प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक कथेतून ती मूल्य देत असते, तसे ही मूल्य प्रत्येक कथेच्या शेवटी आपल्याला पाहावयास मिळतात. असा हा कथासंग्रह, त्याच्यामध्ये कासव येता घरा हा आपल्याला संग्रहित ठेवण्यासारखा अतिशय सुंदर असा कथासंग्रह आहे. तर अशी आपण अनेक पुस्तकं वाचावीत ही सदिच्छा. Thank you so much.